नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत आता महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. योजनेचा विस्तार करताना आता ज्या गावामध्ये आधीच ही योजना राबवली जात आहे त्या गावांना वगळून उर्वरित गावामध्ये ही योजना प्रथम येणाऱ्यास प्राधान्य व थेट लाभ हस्तांतरणाच्या तत्वावर राबवली जाणार आहे. योजना घोषित करताना राज्य सरकारने 5 वर्षासाठी 25,000 कोटींच्या तरतुदीची घोषणा केली होती. मात्र अलीकडे जारी करण्यात आलेल्या आदेशात आवश्यकतेनुसार निधी उपलब्ध केला जाईल असे नमूद करण्यात आले आहे. ही योजना शेतीला चालना देण्यासाठी आणि कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी राबवली जाते. या योजनेमध्ये कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत शेततळे, ठिबक व तुषार सिंचन, तसेच शेडनेट, हरितगृह, poly house, mulching paper, crop cover, काढणी पश्चात प्रक्रिया व पॅक हाऊस, तसेच कोल्ड स्टोरेज, गोडाऊन, साठवणूक सुविधा, फळबाग लागवड, शेळीपालन, रेशीम उद्योग, प्लास्टिक अस्तरीकरण, काटेकोर शेती, ब्रँडिंग, पॅकेजिंग आणि मार्केटिंग साखळी विकास इत्यादी कामे केली जातात. लाभार्थ्यांसाठी ठरलेले निकष अत्यल्प, अल्पभूधारक, दिव्यांग आणि महिला शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. जिल्ह्यानिहाय लक्ष्यांकन करून प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर लाभ देण्यात येणार. जिल्हाधिकारी स्तरावर तयार करण्यात आलेल्या आराखड्याच्या आधारे योजनेची अंमलबजावणीही केली जाईल. धन्यवाद.